अरा रा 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 रे, शेणात पाय भरला वाटतंय पोरे. कुठं वाटत शांतपत बसले, जा की जरा तिकडे लांब.
अय, डोळे फुटलेत का तुझं? खाली बघून चालतेत नाही?
साहेब, चोर पळाला तिकडं.
चला आलो. पोलीस वाले है हम.
बर मग
लग्न झालंय का तुझं?
नाही झालेलं का? स्थळ बघणारस मला?
स्थळ कशाला, मी आहे की.
काय?
म्हणजे काय नाही काय नाही. घरी कोण कोण असतं तुझ्या?
मी आणि माझा बा.
बा घरी नसला की मला बोलू.
काय?
म्हणजे बा घरी असला की मला बोलू.
कशाला?
लग्नासाठी तुझा हात मागायला.
हात बघितलास का?
शेणात भरलाय, आत्ता नको, उद्या येतो हात मागायला. तोवर साबणान धू, वास आला नाही पाहिजे.
एका मुस्काडीत गालावर छाप उठवीन. आलाय हात मागायला.
हो साहेब, काय गुलू गुलू करत बसलाय? तो चोर गेला पळून, चला लवकर.
बर बर आलोच बर का, चोराला पकडून आलो. कुठं जाशील आता?
यान बारीला माफ करा, परत नाही असं करत.
खेळ संपलाय तुझा. अरे कुठं बघतायस?
साहेब साहेब,
माझा पराक्रम बघून माझ्या प्रेमात पडलीस ना? चुलबुल पांडे म्हणतात मला.
पळून गेला तो.
अरे कुठे गेलं सुकायचं?
जेव्हा तुम्ही वर्तवण करून चार गोळ्या झाडल्यात ना तेव्हाच गेला तो. महेश कोठारे नाही, सलमान खान.
हा हा, स्वागत तो करो हमारा.
स्वागत काय, चार गोळ्या वाया घालवल्यास.
काय वाया बिया नाही, तुला म्हणून सांगतो, ही बंदूक छऱ्याची आहे. रानात वांढरताना वापरतो मी. माझी बंदूक चोरीला गेल्या म्हणून ही ठेवल्या जवळ.
म्हणजे याने काय माणसं मरत नाहीत?
माणूस मरत नाही, नुसतं जखमी होतो.
बघू.
आई सत्यानाश, बायकाच्या हातात कुठल्या हत्याराची सोय नाही, मलाच टिपलास.
सॉरी साहेब, मी फक्त हे ओढलं.
काय वडलं जाता?
हे.
आज काय पाकच मारायला ठरवलंस काय?
सॉरी साहेब, जास्ती लागलं तर नाही ना?
असू दे, नाही लय लागलेलं.
बरं ठीक आहे, हे धरा, येते मी.
लागले लागले. हा आता वाईच बरं वाटलं.
अरे मुरारी, कोण आहे त्या बुलबुलला पांडे?
बुलबुल पांडे नाही दादा, चुळबुळ पांडे आहे तो.
चुळ चुळ चुळी चुळ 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 पांडे.
हा, चुळबुळ पांडे आहे तो.
कोण आहे त्या? येऊ दे साल्याला.
भैयाजी, स्माइल प्लीज.
अजून एक काढ.
Okay okay. ए मुतारी, आपलं मुरारी, त्या चुळबुळ पांडेचा बंदोबस्त केला पाहिजे. जावा आणि त्याचा बायोडाटा आणा जावा.
भैयाजी, पण त्याचं लगीन आपण का जमवतो या?
फकणीच्या लग्नासाठी नव बायोडाटा. बायोडाटा म्हणजे त्याची माहिती काढा. तो राहतो कुठं, त्याच्या घरात कोण कोण असतं, या बायका पोरं किती आहेत त्याला, नवरं किती आहेत त्याला, आपलं बायका किती आहेत त्याला, आणि आपलं पैसे लुटलेलं कुठं नेऊन ठेवतोय माहिती काढा.
बर बर.
हा फोटो काढ.
ए मक्खनचंद पांडे, ए उठ मक्खी, थांब, तो असा नाही ऐकणार.
अरे बाकी हो, काय करतोय?
काय झालं की लगेच आहे आहे आहे. आलो आलो. अरे काय चुळबुळ चुळबुळ चुळ भरास तो मी थांबाई नवी. आलो ए उठे, आलो आलो.
ए पोलीसवाल्या, काय पाहिजे?
कुठे गेलेलीस हे सगळं असं टाकून?
फालतू बोलू नकोस, काय पाहिजे ते सांग.
शेणकुट कशी दिली?
अडीचशे रुपयाला.
अडीचशेला पोतवी? बरं एक पोत बर.
पोत नाही, एक शेणकूट अडीचशेला.
काय अडीचशेला एक? हिला शेणकूट आहे का डेअरी मिल्क कॅडबरी?
शेणकूटच आहे, शेणापासून बनवले.
कोणाच्या?
म्हशीच्या.
बर बर असू दे, ही पाचशे घे, एक शेणकूट घेतो, अडीचशे परत दे.
सुट्टे नाहीत.
मग
अजून एक घे.
कशाला एकच बास मला,
एक घेऊन काय करणार आहेस?
घरात फ्रेम करून लावतो की.
काय?
मग काय आता अडीचशेचं शेणकूट जायचं धाडस होईल का माझं? त्याच्यापेक्षा शर्ट जाळून आंघोळीला पाणी तापिलेलं बरं.
बर बर, निघ आता.
आयला एकदा बोलायला पाचशे रुपये खर्च आला. लाईन मारायचं म्हणजे पण लय खर्चिक काम आहे बाबा. अरे अरे पाण्यात पडली वरतं शेणकूट. बरं एक काम कर आणि दोन शेणकूट दे. मला माहित आहे तू ह्याचे पैसे घेणार नाही, तरी पण हे बघ, प्यार से दे रहे रख लो, वरना थप्पड़ मार के भी दे सकते हैं.
मला थप्पड देणार आहे तू?
आय दाढ हल्ली बाई.
आला थप्पड देणारा. अंगाला हात तर लाव माझ्या, दातच पाडते तुझे.
अगे चेष्टा केली तुझी.
आणि इकडं पाचशे रुपये आणि निघ इथून, नाहीतर वाईट होईल तुझं. नाहीतर या दांडकेने मुक्का मार देईन.
मुक्का मार देण्यापेक्षा मुक्का दे.
नालाय का, निघ इथून.
बरं, नाव तरी सांग की तुझं.
रोज्जो.
रोज जेव? हा, रोज जेवतो मी, पण नाव सांग तुझं.
नालायका, रोज जेव नाही, माझं नाव आहे रज्जो.
रज्जो हे कसलं नाव?
टोपण नाव आहे माझं.
मग खरं नाव काय?
राजराजेश्वरी त्रिपुरा सुरमर्दनी तारक मेहता तारक संजीवनी.
हा, नाव आहे का आरती संग्रह?
काय?
म्हणजे तुझं टोपण नावच भारी आहे, बँजो.
रज्जो.
हा, रज्जो रज्जो. बर, मी येजो, मी येतो.
बर बर, पळ लवकर, चल.
आवर की लका, आवर की लवकर.
नमस्कार तिवारी.
नमस्कार नेताजी. नमस्कार मुतारी, आपलं मुरारी.
नमस्कार.
ए तिवारी, पोलीस स्टेशनच्या पुढच्या तोंडाला गेलो, तिथं कळलं की मागं पाहुणं सोडायला चालली ती. दुसरा कुठे गेला? शंभर टक्के पावट खाल्ली तिने, बरोबर का?
बरोबर बरोबर.
हा. अरे फौजदार कुठे गेलं तुमचं? बुलबुल पांडे, आपलं चुलबुल पांडे.
परेडला गेली दीदी. ते बघा, चुळबुळ पांडे साहेब आली ती.
अरे काय, दीड किलोमीटर लांब जाऊन मी लोटा परेड करून आलो तरी तुमचा अजून होतंय, कशाला एवढं खातायचा?
साहेब, ही बघा युवा नेते छेदी सिंग.
हेच काय खुळखुळा पांडे, आपलं चुळबुळा पांडे.
होय, बोला, काय काम आहे?
परवा नेट कॅपीमध्ये चोरी झाली, चोरासनी सोडून दिलं सा आणि चोरीचे पैसे स्वतःच्या खिशात घातले.
मग काय तुझ्या खिशात घालू? काय काम आहे बोल.
ती चोरी केलेली माणसं माझी होती. आम्ही नवीन डॉल्बी विकत घ्यायसाठी पैसे जमा करत होतो. पैसे तर तू खाल्लस, पण आता आम्हाला रातभर डॉल्बी लावायची परवानगी दे.
नाही दिली तर?
नाही दिली तर तुझ्या घरावर हजार तोट्याची माळ टाकणार. धाड दूड दूड दुडूम धाड.
तोटा सोड, माझ्या घराजवळ जर फटाकडी जरी वाजली तर तुला रॉकेटला बांधून वर सोडणार. <laughs> फक्त एवढा घे, दिवाळी झाल्यावर हार घालावेल. <laughs> हो जी वालो, चलो, ओढ ओढ पतंग ओढ ओढ, दबांग दबांग दबांग.
मुतारी, तुतारी, ताकारी धारी, काय मुरारी, या चुळबुळ पांड्याचा कार्यक्रम केला पाहिजे, कातडप काढलं पाहिजे साल्याचं. चला कार्यक्रमात जुळणी करूया काहीतरी त्याच्या.